झाली कसा
आज समाप्ती झाली अतिशय उत्साहामध्ये आणि खूपच जास्त उत्साह होता महिलांमध्ये, पुरुषांमध्ये. आणि फुलांची होळी पाचशे क्विंटल म्हणजे पाचशे किलो फुलं एकमेकावर उधळून ही होळी साजरी करण्यात आली. सगळे जणांची अशी इच्छा आहे की पुन्हा एकदा हे व्हावं. बाबाजींनी सगळ्यांचा सत्कार केला, सगळ्यांचा कौतुक केलं. आज दोन आमदार होते, ते दोन्ही आमदारांनी विथ नवरा बायको यांनी फुगडी खेळलेली आहे. खूप त्यांनी सुद्धा आनंद घेतलेला आहे, आपण स्वतः बघितलेलंच आहे. आणि पत्रकार मित्रांनी तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट केल्यामुळे हा जो आहे उत्सव हा अतिशय चांगल्या पद्धतीने तयार झाला. असंच सहकार्य तुम्ही पत्रकार मित्रांचा आम्हाला राहो हे सदिच्छा.
काय संकल्प संकल्प काय?
हा संकल्प असा आहे की धार्मिकता वाढली पाहिजे, हिंदुत्व वाढलं पाहिजे आणि एकमेकाबद्दलचं प्रेम वाढलं पाहिजे, हा संकेत आम्ही इथे दिलेला आहे. आणि गुरुचरित्र हे अतिशय म्हणजे महत्वाचं ग्रंथ मानला जातो आणि गुरुचरित्र पारायण करणं म्हणजे फार महत्वाचं आणि पुण्याचं काम मानलं जातं. ते आज नांदेड नगरीमध्ये झाले. जवळपास अठ्ठावीसशे वाचक होते, साडेतीन ते चार हजार लोक रोजचे प्रसाद घ्यायला येत होते. आणि नांदेडमधले सर्व प्रतिष्ठित आमदार, खासदार, नगरसेवक, मंत्री हे सगळ्यांनी आरतीसाठी येऊन आरतीचा लाभ घेतलेला आहे.
सहा महिन्यानंतर जे प्रोग्राम होणार आहे, त्यासाठी काय आव्हान आहे?
आता सहा महिन्यानंतर पुन्हा प्रोग्राम होणार आहे, याच्यात दुप्पट आपल्याला करायचं आहे. मी सगळं म्हणजे दत्त भक्तांना विनंती करतो की जास्तीत जास्त याची प्रसिद्धी करावी आणि जास्तीत जास्त संख्येने याच्यापेक्षा सुद्धा दुप्पट लोक पुढच्या वेळेला येतील असा मला विश्वास आहे. तरी तुमच्या मीडियाच्या वतीने सुद्धा हे जास्तीत जास्त पाठवा आणि दत्त भक्तांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आम्हाला साथ द्यावी. धन्यवाद.
कार्यक्रमाला हजेरी लावली, स- सांगता झाली कार्यक्रमाची काय सांगाल?
आज अ, सात दिवस झाले या भक्ती लॉन्स येथे गुरुतत्व प्रदीप नांदेड आयोजित केलेला कार्यक्रम एक हजार आठ गुरुचरित्र पारायण आज सात दिवस झालं या ठिकाणी पारायणचं वाचन चालू आहे, चरित्राचं, गुरुचरित्राचं. आणि वाचन म्हणजे करणारे आमच्या ताई सौ मनीषा मानसी अ, मकरंद महाराज अ, वैद्य यांनी सात दिवस वाचन केलं, चरित्र गुरुचरित्राचं वाचन केलं. आणि त्याचे सारांश सांगणारे म्हणजे अ, आमचे महाराज, आमचे गुरु मकरंद महाराज, तसेच इतर अ, पदाधिकारी सर्व या कार्यक्रमाला उपस्थित लावली. आणि या भागातल्या सर्व माता भगिनी, सर्व मित्रमंडळी, ज्येष्ठ मंडळी यांनी जे सात दिवस वाचन केलं आणि गुरुचरित्राचा विचार आपल्याला येणाऱ्या पिढीला, नव्या पिढीला त्याच्यातले विचार घेऊन आपल्याला नव्या पिढीला संस्कार घडवायचेत या हेतूने इथं संकल्प केला. आणि या भागातल्या सर्व माता भगिनी आज सात दिवस झालं त्यांच्या सर्व सहकार्याने या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद माता भगिनींनी, सर्व ज्येष्ठ मंडळी या भागाच्या नांदेड जिल्ह्याच्या सर्वांनीच सहकार्य केलं, प्रतिसाद दिला. आणि त्या निमित्ताने मी सर्व सर्वांना मी या कार्यक्रमानिमित्ताने शुभेच्छा देतो. आणि आजचा कार्यक्रम आनंदित कार्यक्रम झाला, सांगता चांगली झाली.
न काही गालबोट न लागता खरंच मी सगळ्याचं कौतुक करतो. तसेच आमचे नांदेडचे आमचे चांगले कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते निखिल भाऊ लातूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सर्वांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चांगला चांगला पार पडला. त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि कौतुक करतो.